आज करूया उन्हाळा स्पेशल रेसिपी आणि ती म्हणजे थंडगार काकडीचा मस्त असा कुरकुरीत डोसा. अगदी पाच मिनिटात होतो. याला आपल्याला काही भिजवून ठेवायची, रात्रभर भिजवून ठेवायची गरज नाही, फक्त पाच मिनिटात होतो आणि टेस्टी आहे, हेल्दी आहे. डोसा म्हटलं की मुलांना आवडतोच आणि असा बनवून तुम्ही मुलांना सकाळच्या नाश्त्याला किंवा टिफिनला सुद्धा देऊ शकता. तर इथे मी दोन काकडी घेतली, अगदी ताजी आहे, फ्रेश आहे. घेताना अगदी हिरव्या रंगाची घ्यायची. आता काकडीचे दोन्ही साईडचे टोक आपण तेवढे कापून घ्यायचे. एक मोठी काकडी घेतली तरीही चालेल. आता ही काकडी आता याचे तुम्ही छोटे तुकडे सुद्धा करू शकता किंवा मग याला तुम्ही किसून सुद्धा घेऊ शकता. तुकडे केले तर अगदी छोटे छोटे तुकडे करायचे. मी मात्र आता ही काकडी पूर्ण किसून घेणार आहे. तर इथे बघा मी पूर्ण काकडी किसून घेतलेली आहे. आणि आता आपण काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यात घालायचा एक कप रवा. तर रवा कुठलाही घेऊ शकता, जाड किंवा बारीक जो घरात असेल तो. एक ते दोन चमचे आपण त्यात दही घालायचं, दही जास्त घ्यायचं नाही. नंतर एखादा हिरवी मिरची हिरवी मिरची घ्यायची, पालक घ्यायची थोडीशी. आता ही पालक पूर्णपणे ऑप्शनल आहे, नको हवं असेल नाही घेतलं तरीही चालेल, किंवा मग थोडीशी कोथिंबीर घातलं तरीही चालेल, नाही घातलं तरीही चालेल. नंतर त्यात किसलेली आपण काकडी घालूया आणि हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. काकडी आहे, पालक आहे, त्यामुळे याला आपल्याला पाण्याची गरज नाही. आणि रंग बघा किती सुरेख आलाय, मस्त असा हिरवागार रंग आलेला आहे. एका भांड्यात आपण काढून घेऊया आणि हे फिरवून घेऊया. तर बॅटर थोडं घट्ट आहे, त्यामुळे मी त्यात घातलंय थोडंसं पाणी. पाणी घालून परत आपण एकदा हे फिरवून घ्यायचं. नंतर आपण यात घालायचं मीठ, अगदी चवीनुसार, गरजेनुसार. आता हे बॅटर ना खूप पातळ करायचं नाही, कारण यात आपण तांदूळ डाळ काही वापरलं नाहीये, तर थोडंसं हे घट्ट ठेवायचं आणि लगेच डोसे बनवायला घ्यायचे. पण मी आता चटणी करत आहे, त्यामुळे दोन मिनिटांकरता हे मी बाजूला ठेवणार आहे. आणि आता बनवूया मस्त अशी चटणी. तर त्याकरता मी घेतलं एक छोटं मिक्सीचं जार, त्यात घालायचं अर्धा वाटी शेंगदाणे भाजलेले, थोडा लसूण घ्यायचं, थोडा कढीपत्ता घ्यायचा. नंतर त्यात मी घेतले दोन टमाटर, मीडियम साईजचे दोन टमाटर आहेत, दोन तीन लाल मिरच्या घेतल्यात, अर्धा छोटा चमचा जिरं घेतलाय, थोडंसं मीठ घालायचं आणि थोडंसं लिंब घालायचं. आता लिंबाचा रस हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, कारण आपण टमाटर घेतले, नाही घातलं तरीही चालेल. आणि हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आणि तुम्ही बघा मस्त अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. आणि मी इथे दोन प्रकारच्या चटण्या केल्या आहेत. एक आता टमाट्याची चटणी केलेली आहे आणि एक ओल्या नारळाची चटणी केली आहे. तर आता यावर मी तडका काही घालणार नाही आहे, या चटण्या अशाच मस्त लागतात खायला. तर बॅटरमध्ये आपण थोडंसं इनो घालूया, अगदी अर्धा पॅकेट मी इनो घातलाय, त्यापेक्षा जास्त नाही. इनो घालून परत हे आपण एकदा फिरवून घ्यायचं, म्हणजे इनो, इनो सगळीकडे व्यवस्थित मिक्स होईल. गॅसवर मी तवा ठेवलाय, गॅस मिडियम ठेवायची. तवा हलकासा गरम झाला की त्यावर थोडंसं आपण तेल घालायचं आणि तेल हे तव्यावर व्यवस्थित पसरवून घ्यायचं आणि पसरवल्यानंतर हलकंसं आपण हे पुसून पण घ्यायचं.
नंतर त्यावर एक चमचा बॅटर घालायचा आणि आता हा डोसा आपण पसरून घ्यायचा. गॅस मात्र मीडियम ठेवायची आणि हे बॅटर थोडं घट्टच होतं आणि डोसा सुद्धा थोडासा जसा आपला नेहमा नेहमीचा मसाला डोसा होता तसा होणार नाही, पण मस्त असं कुरकुरीत होतो. आणि वरनं थोडं ड्राय झालं की आपण थोडंसं तेल घालायचं. थोडं ड्राय झाल्यानंतरच तेल घालायचं आणि हा डोसा अगदी आरामात होऊ द्यायचा. याला थोडा वेळ लागतो कारण आपण काकडीचा डोसा बनवला आणि कलर बघा किती मस्त आला आणि अगदी कुरकुरीत डोसा झालेला आहे. यात तांदूळ डाळ आपण वापरलेली नाहीये, यामुळे या डोसा बनवायला थोडासा वेळ लागतो. तर याला दोन्ही साईडनी शेकायची गरज नाही, फक्त मी दाखवायसाठी म्हणून तो पलटवलाय. तर बघा किती मस्त रंग आलाय आणि मस्त असं कुरकुरीत झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊया. थोडा वेळ लागतो या डोसा बनवायला. तर दुसरा सुद्धा मी असंच तव्यावर पसरून घेतलेला आहे. वरची बाजू ड्राय होऊ द्यायची आणि नंतर तेल घालायचं. जेव्हा आपण बॅटर तव्यावर घालतो ना तेव्हा गॅस थोडी कमी करून घ्यायची. जर तवा जास्त गरम झाला तर काय होतं, लगेच बॅटर तव्याला चिपकतं. त्यामुळे थोडंसं गॅस कमी ठेवायची, नंतर गॅस मिडियम करायची आणि मिडियम गॅसवर अगदी आरामात होऊ द्यायचा. आता हा दुसरा डोसा बघा किती मस्त झालेला आहे. मस्त असं कुरकुरीत झालंय आणि रंग सुद्धा सुरेख आलाय. तर आता हा सुद्धा आपण काढून घेऊया आणि फटाफट अगदी पाच मिनिटात हे डोसे तयार होतात. काही आपल्याला बॅटर भिजवून ठेवायची गरज नाही. पाच सहा तास फटाफट इकडे भिजवायचं आणि तिकडे करायचं. तर सकाळच्या नाश्त्याला असा हा डोसा तुम्ही नक्की बनवून मुलांना देऊ शकता.